मंडळी, मी अक्षय कांबळे the corner show मध्ये तुमचं स्वागत करतो. पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. देशभरातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयांच्या 17व्या हप्त्याचे वितरण जून महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात 18व्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. त्याच सोहळा या वाशिम जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर 5 ऑक्टोबर रोजी 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. पण त्याचसोबत राज्य सरकारने सुरू केलेल्या namo shetkari sanman योजनेचा 5व्या हप्त्याचं सुद्धा वितरणही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वाशिम जिल्ह्यात करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्राने दिली आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबर रोजी PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचं एकत्र असं 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. PM किसान योजनेला पात्र असलेल्या शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. नमो सन्मान या योजनेचा राज्यातील 91 लाख शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. 5 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी वाशिम जिल्ह्यात येणार आहेत. त्याचवेळी त्यांच्या हस्ते 8व्या हप्त्याचं 18व्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. याच कार्यक्रमात नमो शेतकरी सन्मान योजनेचा ही 5वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येत असल्याची माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली आहे. आता त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे या 5व्या हप्त्याचे पूर्वीचे हप्ते जमा करण्यात आलेले नाहीयेत अशा वंचित पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सुद्धा सर्व 5वा हप्ता सह त्यापूर्वीचे हप्तेही जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. नमोचा 5वा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने सोमवारी म्हणजेच 30 सप्टेंबर रोजी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या निधी वितरणास मान्यता दिली आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय ही 30 सप्टेंबर रोजी राज्य सरकारने प्रसिद्ध केला आहे. या शासन निर्णयानुसार ऑगस्ट ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतला 5वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी 2295 कोटी रुपयांच्या वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली.
त्याचा लाभ 91 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच शासन निर्णयात पहिलं, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला स्पष्ट करण्यात आले. पण ज्या शेतकऱ्यांच्या हस्ते प्रलंबित राहिलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या हप्ते प्रलंबित राहिलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्यासोबत मागील प्रलंबित हप्ते जमा करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती स्पष्ट करण्यात आली आहे. यापूर्वी परळी येथील राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात चौथ्या हप्त्याचे वितरण व चौथ्या हप्त्याचे वितरण करण्यात आलं होतं. त्यावेळी राज्य सरकारने घाई गडबड करत निधीची मंजुरी दिली, त्यानंतर त्याचे वाटप सुद्धा केलं. त्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार होती. 2023च्या अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये नमो शेतकरी आणि महासन्मान निधी योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शेतकऱ्याला 4,000 महिन्याला 2,000 रुपये याप्रमाणे 3,000 याप्रमाणे 3 हप्त्यात केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुक्रमे 6,000 रुपये देण्यात येतात. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत विदर्भातील शेतकऱ्यांनी महायुतीला जोरदार दणका दिला होता. राज्यातील विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीने विदर्भावर फोकस वाढवला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर रोजी वाशिम जिल्ह्यात PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मानाचं वितरण करून नाराज शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न महायुती सरकारकडून केला जातोय. आता तुम्हाला यापूर्वीचे PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे किती हप्ते मिळाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.